काय भूमिका आहे तुमची आता? पोलीस अधीक्षक बाहेर आहेत, ते येईपर्यंत थांबणार आहात का आणि भेट घेतल्याशिवाय जाणार आहात? नेमकी काय भूमिका आहे?
नाही, एस पी सरांना भेटल्याशिवाय तर आम्ही इथून जाणारच नाहीत. का तर काहीतरी निर्णय घेतल्याशिवाय मला इथून जायचंच नाही ना. मग आरोपी तरी त्यांना अटक करावं लागतील ह्या आठ दिवसात, नाहीतर मग आम्हाला न्याय तर द्यावाच लागेल कोणत्या बी हालतीत, नाहीतर मग या आठ दिवसाला मी उपोषणाला बसणार आहे.
ताई, तपास दिला होता चोरमले साहेब.
तपास देऊन बारा दिवस झाले, आज बारा आज चौदावा दिवस आहे. मग तर काल जेव्हा बाईट घेतली मी त्यावेळेस माझ्या भावाला थोडीसं फॉलो दिला, तो पण मला काय तात्काळ तेवढं माहिती नाही. पण का आरोपी का लपवतात? ह्यांना तर आरोपी माहिती आहेत, पोलीस प्रशासनाला पूर्ण आरोपी माहिती आहेत, मग आरोपी का लपवतात? हे आरोपी आरोपीची पाठराखण कशामुळे करतात हे हे जाणून घ्यायचं आहे आम्हाला बी त्यांच्याकडून.
अ, काय सांगाल, आज एस पींच्या भेटीला आलात, मात्र किती वेळापासून थांबलात आणि आता काय मागणी आहे आणि क- कश- कशा पद्धतीने तुम्ही इथून भेट घेतल्याशिवाय जाणार नाही?
एस पी साहेब आल्याशिवाय इथून आपण जाणार आम्ही जाणार नाहीत, कारण की एस पीला एस पी साहेबांना भेटूनच इथून जाणार आहेत आणि आम्हाला न्याय भेटावा ह्यासाठी आम्ही इथं आलेले आहोत. त्यांनी म- चोरमल्ले साहेबाकडे पंधरा दिवस झाले तपास देऊन चोरमल्ले साहेबांनी काल जेव्हा मीडिया ट्रायल झाली त्याच्यानंतर आम्हाला बोलून त्यांनी तपासात थोडी माहिती दिली. नंतर दोन अं, चार पाच दिवस थांबा म्हणले, मी टीम तयार करतो. त्यांनी आत्तापर्यंत काही टीम तयार केली नाही. आम्हाला फक्त न्याय भेटावा हीच मान्य मागणी आहे त्यांच्याकडून आणि एस पी साहेबाला भेटल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाहीत. एस पी साहेब आता बाहेर आहेत, चार वाजता येतो म्हणले, चार वाजेपर्यंत आल्याच्या नंतर भेटून आम्ही जाणार आहेत.
काय भूमिका ठरणार?
काय न्याय मिळाला तर इथं आमरण उपोषण आम्ही कलेक्टर ऑफिस समोर करणार आहेत.